नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागे आपण लेट उन्हाळ कांद्यासाठी खताचं शेड्यूल आणि औषधाबद्दल माहिती सांगितली होती. तर आता लेट उन्हाळ कांद्याला फास्टमध्ये खतं लागू झाले पाहिजे आणि जमिनीतले जे खतं टाकणारे अन्न घटक आहे ते फास्टमध्ये अपटेक झालं पाहिजे. कारण थंडी आता कमी होत चालली आहे आणि उष्णता वाढत चालली आहे, ऊन पडायला लागलेलं आहे. तर त्यामुळे कांदा पिकाची म्हणावं तशी मान व पंजा आणि पात वाढत नाही आणि पात रुंद होत नाही, मान पण बनत नाही. तर त्यासाठी खत व्यवस्थापनामध्ये बऱ्याचशा शेतकरी बांधवांचे पहिले खताचे डोस झालेले, दुसरे बी झालेले किंवा काहींचे राहिलेले. तर त्यासाठी जे आपण खत टाकणार आहे 10-26-26 किंवा 15-15 किंवा काहींनी टाकलेले 10-26-26, काही 15-15 टाकणार असेल किंवा 14-35-14, 12-32-16 हे खतं टाकणार आहे. तर त्या खताबरोबर मी तुम्हाला एक खत सजेस्ट करणार आहे, ते म्हणजे इकोमॅक्स ॲग्रोचं इकोशाईन. हे इकोमॅक्स ॲग्रोचं इकोशाईन हे जे खत आहे हे पाण्यामध्ये 30 सेकंदाच्या आत विरघळून जातं आणि पिकाला पहिल्या दिवसापासूनच लागू व्हायला सुरुवात होतं. तर आपण भास्कर तात्या फटांगरे यांना ते खत दिलं होतं, त्यांनी ह्या कांदा पिकाला टाकलं होतं. आता आपण इकडं पाहू शकता यांनी पाणी भरून झालेलं आहे. ते इकडं पूर्णपणे हे खत विरघळलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकताय हे खत पूर्ण विरघळलेलं आहे. तर आपण भास्कर भाऊंना विचारू, काय वाटतं तुम्हाला? नमस्कार, काय वाटलं तुम्हाला हे खत तुम्ही टाकलं पाणी भरायच्या वेळेस?
फास्ट विरघळतं बुवा, लगेच लागू होतं, लगेच सांगणे दुसरं काही नाही असं.
आता पाणी भरून किती दिवस झाले?
एकच दिवस आहे.
म्हणजे एक दिवसापूर्वी शेतकरी बांधवांनो, एक दिवसापूर्वी हे पाणी भरलेलं आहे आणि तिथं आपलं फक्त हिने इकोमॅक्स ॲग्रोचं इकोशाईन हे खत वापरलेलं, त्याच्याबरोबर काही टाकलेलं नाही.
नाही, काही नाही. स्पेशल टाकलं.
त्याच्याबरोबर त्यांनी काही टाकलेलं नाही. तर मी सर्व शेतकरी बांधवांना असं आवाहन करतो की जे आपण खत टाकणार आहे त्या खतामध्ये 2 बॅगी म्हणजे प्रति एकरी 80 किलो इकोशाईन हे फास्ट विरघळणारं सिलिकॉन टाकायचं आहे. आणि आपल्या जे इकोमॅक्स ॲग्रोचे जे शेड्यूलप्रमाणे 3 फवारण्या आहेत त्यापैकी भास्कर भाऊंनी 2 फवारण्या वापरलेले आहे. तर त्यांना कसा रिझल्ट आला आतापर्यंत ते जाणून घेऊ. भाऊ, तुम्हाला काय काय फरक वाटला जॅगवार आणि इकोविटाचे तुम्ही 2 स्प्रे मारले कांद्याला?
एकच नंबर रिझल्ट आहे, काय दिसतंय समोर आता.
तर शेतकरी बांधवांना आपण पाहू शकताय पूर्ण प्लॉट एकदम टाईट फिट आणि सतत ढगाळ वातावरण आणि धुळीला सामोरे जाऊन सुरुवातीला जे धुईला सामोरे गेल्यामुळं थोडासा शेंडे पिवळे नॉर्मल नॉर्मल, परंतु बाकी जर प्लॉट आपण पाहिला तर एकदम जबरदस्त मान झालेली आहे आणि इकोविटा हे औषध मारल्यामुळं खाली कांदे वळायला पण सुरुवात झालेली आहे. तर आपण त्यांना ह्या पाण्यावर आता साईज मास्टर हे औषध सजेस्ट करणार आहे. साईज मास्टर बरोबर आपण जे शेड्यूलमध्ये मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, सायमोक्झनिल मॅनकोझेप एकरी 600 ग्रॅम, त्याच्यानंतर साईज मास्टर 250 मिली आणि त्याबरोबर डेल्टामेथ्रिल 150 ml. आणि आता ह्या प्लॉटवर थोडं थोडा पिवळेपणा आहे, त्या पिवळेपणा रोगप्रतिकारक क्षमता वाढावी यासाठी आपण मिक्स मायक्रोन्यूटन हे लिक्विडमध्ये असेल तर 500 मिली आणि पावडर फॉर्ममध्ये असेल तर 250 ग्रॅम हे घेणार आहे. सोबत प्रत्येक फवारणीमध्ये आपण सांगत असतो की सिलिकॉन बेस स्प्रेडरचा वापर करावा, जेणेकरून जे औषध आहे ते पाथीमध्ये चांगल्या प्रकारे मूर्त आणि गाभ्यापर्यंत पोचत असतं. ह्या पद्धतीने आपण एक एकरासाठी फवारणी घ्यायची आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता जे हे कांदा आहे हे आपण जॅगवार मारल्यामुळे ही पाथी भीती एकदम टाईट फिट आहे, घोळासारखी टाईट आहे एकदम. आणि जे मी म्हणलो होतो की इकोविटा मारल्याने खाली कांदे वळायला सुरुवात होते, आता ह्या बाई इकडं बी साईज व्हायला लागली. प्रत्येक कांद्याची अशीच साईज होऊ राहिली. आणि आता हे साईज मास्टर मारल्यामुळं जे इतर कंपन्यांचे स्टीम येत असतात फुगवणीचे औषधं, मी त्यांच्या याला नाव नाही ठेवीत, परंतु जे स्टीम असते हे पातीतला रस शोषण करून खाली उतरून खाली कांद्याची फुगवण केली जाते. तसं साईज मास्टर हे एकमेव असं औषध आहे की ती कांद्याची पात पिवळी न पाडता कांद्याची फुगवण करीत असतं. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही नक्कीच साईज मास्टर आणि सांगितलेला जो स्प्रे आहे त्याच्याबरोबर कीटकनाशक, बुरशीनाशक काय काय वापरायचं ते नक्की वापरून पहा आणि रिझल्ट आल्यावर कमेंटद्वारे आम्हाला 100% कमेंट करून सांगा. धन्यवाद.